नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजत आहे. आज एकवीस जुलै. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी मध्यम, तर काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज रात्रभरात राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आता लगेच संध्याकाळी रात्री पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये मध्यरात्री पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार वारे आपल्याला बघायला मिळतील, कोणत्या ठिकाणी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता संध्याकाळी आणि रात्री कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो टिकून राहणार आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर काही घाटमाथ्याच्या भागावर जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. इतरत्र हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला कायम पावसाचा जोर राहणार आहे. या व्यतिरिक्त नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम सरीची शक्यता. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. उत्तर कोकणामध्ये देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, गुजरात आणि एकदम कडेच्या गुजरात लगतच्या भागामध्ये जसं की आपण स्क्रीनवर बघू शकता, अहवा तसेच इकडं नवापूर, व्यारा वगैरे या परिसरामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये हलका ते तुरळक भागामध्ये मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये मुख्यत्वे करून जळगाव तसेच धुळे, पाचोरा या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच अमरावती विभागामध्ये एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये अचलपूर, अकोट वगैरे या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस अकोट, तेल्हाराच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त बुलढाणा, बुलढाण्याच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मुख्यत्वे करून मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. आसपासच्या भागामध्ये यवतमाळ, वाशिम वगैरे या परिसरामध्ये पावसाचा जोर हळूहळू आपल्याला कमी होताना बघायला मिळेल. सकाळपासून या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची हजेरी लागलेली असेल. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला अधूनमधून बघायला मिळतील. नागपूर विभागामध्ये देखील पावसाचा जोर हळूहळू आता कमी होण्याची शक्यता आहे. पूर्व भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता काही ठिकाणी आहे. त्यामध्ये कापसी, कंकेर वगैरे, खामगाव या परिसरामध्ये एकदम किंवा ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. कांकेरच्या आसपासच्या परिसरामध्ये काही परिसरामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. गडचिरोलीमध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. जो काही कमी दाब होता मित्रांनो, बंगालच्या उपसागरातून जी काही चक्राकार स्थिती होती, या चक्राकार स्थितीचे कमी दाबात रूपांतर होऊन हा विदर्भाच्या पूर्व विदर्भाच्या आसपासच्या परिसरावर याचा सकाळी केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत होता. हा के कमी दाब होता, हा पश्चिम उत्तर दिशेकडे सरकण्याची शक्यता होती, म्हणजेच अशा पद्धतीने सरकण्याची शक्यता होती. परंतु ही तीव्रता कमी होऊन हा काहीसा उत्तरेकडे सरकल्यामुळे मित्रांनो पावसाचा जोर आहे तो पुन्हा आपल्याला कमी होताना बघायला मिळत आहे. हा कमी दाब जर पश्चिमेकडे सरकला असता तर इतर भागांमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला वाढलेला बघायला मिळाला असता.
आता सध्या रात्री आणि मध्यरात्री या उत्तरी परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाचा जोर राहील. त्यामध्ये नागपूर तसेच नागपूरचा आसपासचा परिसर या परिसरात रात्री मध्यरात्री देखील आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तरी परिसरामध्ये त्यामध्ये कोंढाली, आर्वी, वरुड, घोटी, संसार वगैरे या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. दक्षिण भागामध्ये चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये पावसाचा जोर हळूहळू आपल्याला कमी होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. गोंदियामध्ये देखील ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. मराठवाड्यात आज रात्री आणि मध्यरात्री पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. सर्वत्र सर्वदूर पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. मध्यरात्री आणि मध्यरात्रीनंतर उत्तरी भागामध्ये पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. इतरत्र काही ठिकाणी आपल्याला वारे बघायला मिळतील. त्यामध्ये पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी ताशी पंधरा ते तीस या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरच्या आसपासच्या भागामध्ये मुख्यत्वे करून दक्षिण भागामध्ये देखील वारे आपल्याला बघायला मिळतील. या वाऱ्यामुळे मित्रांनो पावसाचं प्रमाण या परिसरामध्ये कमी राहील. या भागांमध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता. तुरळक भागामध्ये वाऱ्यासह हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. रात्री, मध्यरात्री आणि मध्यरात्रीनंतर जो काही उत्तरी भाग आहे या भागांमध्ये पावसाचा जोर राहण्याची शक्यता. त्यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार तसेच अकोला, बुलढाणा, नागपूरचा आसपासचा परिसर मुख्यत्वे करून उत्तरी भाग या पट्ट्यामध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.